नमस्कार मित्रांनो, मराठी व हिंदी मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्री नीना कुलकर्णी यांची प्रकृती अत्यंत खालावल्याची माहिती समोर आलेली आहे. माहितीनुसार मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री नीना कुलकर्णी या असेन मी नसेन मी या नाटकाच्या प्रयोगादरम्यान रंगमंचावर कोसळल्या. अभिनेत्री नीना कुलकर्णी या असेन मी नसेन मी या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना पाहायला मिळाल्या. त्यांच्या भूमिकेला प्रेक्षक वर्ग प्रेम देतोय. मात्र याच नाटकाच्या प्रयोगादरम्यान ही दुःखद बातमी समोर आल्याने अभिनेत्रीचा चाहता वर्ग प्रचंड चिंताग्रस्त झालेला आहे. पोटातील संसर्गामुळे नीना कुलकर्णी या आजारी असल्याने त्यांची प्रकृती अचानक बिघडली असल्याची माहिती समोर आली असून अभिनेत्रीच्या प्रकृतीची 2-3 दिवसापासून बरी नव्हती. मात्र या अवस्थेतही अभिनेत्री नीना कुलकर्णी यांनी नाटकाचा प्रयोग रद्द होऊ दिला नाही व समोर बसलेल्या प्रेक्षकांचा हिरमोड झाला नाही व संपूर्ण नाटकातील कलाकारांनी असेन मी नसेन मी या नाटकाचा प्रयोग यशस्वीरित्या पार पाडला. मात्र अभिनेत्री नीना कुलकर्णी यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी ही प्रार्थना चाहता वर्ग देवाकडे करताना पाहायला मिळतोय. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री नीना कुलकर्णी यांचं असेन मी नसेन मी हे नाटक आवडतंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.